हा प्रफुल्ल साहेब, तुम्ही याचिका दायर केलेली आहे निवडणूक आयोगावर, कसली याचिका आणि कोणाबद्दल आहे?
नाही, या ठिकाणी निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याची जी याचिका आहे ते थेट मी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनीच व्हायोलेशन केले, ती याचिका मी सादर केलेली आहे. दोन हजार वीसला जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा त्यांनी शेतकऱ्यांना प्रभावित करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं आंदोलन चालू असताना त्यांना प्रभावित करण्यासाठी आचारसंहिता लागू असताना हा कार्यक्रम घेतला आणि तो पूर्णपणे परवानगी न घेता घेतला, त्यामुळे त्यांच्या विरोधात मी पिटिशन दाखल केलेलं आहे.
मग निवडणूक आयोगाकडून तुम्हाला काय स्पष्टीकरण देण्यात आलं?
निवडणूक आयोग म्हणते की फक्त आम्ही रेल्वेला समज दिले आहे, मोदींना समज देणार नाही म्हणते.
मग निवडणूक आयोग नक्की अ, पंतप्रधानांच्या दबावाखाली काम करतात?
नाही, दबाव तर आहेच, घाबरले पूर्णपणे, नाव सुद्धा घ्यायला तयार नाही मोदींचं.
मग याच्यानंतर आता तुमची काय कारवाई असणार?
याच्यानंतर आता निवडणूक आयोगाला पण आम्ही पार्टी करणार आहे आणि हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
मग तुम्हाला हायकोर्टाकडून निर्णय म्हणजे न्याय मिळेल असं वाटतंय?
असं आपण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधी न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे माझी.
मग याच्या संदर्भात तुम्ही कोणाची मदत घेणार आहात का काय?
नाही, वेगवेगळ्या कायदेतज्ञांची मी मदत घेतलेली आहे आणि एवढं उघड प्रकरण आहे असं की त्यांनी सगळे आयोगाने सिद्धांत, आयोगाने नियम, आयोगाने सगळे प्लॅ प्रोग्रामिंग दिलेलं आहे, त्यामुळे ते उघड भंगच आहे.
मग या या याचिकेमध्ये तुम्ही नक्की काय म्हटलेलं आहे की त्याबद्दल
या याचिकेमध्ये मी असं म्हटलेलं आहे की ज्या ध जे डिस्क्वालिफिकेशन त्यांचं करा तुम्ही आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय द्या तुम्ही की हे जर रिपिटेशन झालं त्याला जबाबदार कोण, अशा पद्धतीचं व्हायोलेशन झालं. आणि म्हणून यामध्ये नरेंद्र मोदी, पियुष गोयल, नरेंद्र सिंग तोमर यांचं व्हायोलेशन, यांचं डिस्क्वालिफिकेशन केलं पाहिजे, ही मागणी मी त्यामध्ये केलेली.
तुम्ही विरोधी पक्षांचा कोणाचा सहभाग घेणार आहात का याच्यात?
नाही, आता काँग्रेसनं तर आता उघड पाठिंबाच दिलेला आहे राज्याच्या, आणि इतर कोण देतील त्यांचा पाठिंबा घेणार आहे मी.
तुम्ही इथून पुढे कोणाला भेटणार आहे याच्या संदर्भात?
सगळ्याच पक्ष सगळ्याच पक्षांना भेटणार आणि सगळ्या एन जी ओजना भेटणार, अधिकाऱ्यांनाही भेटणार आहे.
आणि हायकोर्टात तुम्ही कधी याचिका दायर करणार आहात?
आता लवकरच करू, आचारसंहिता निवडणुकीच्या आधीच करणार मी.